आज गँग कांद्याची पात गोळा करायला आले बकऱ्यांना. गोण्या भरून ठेवल्या. मला फोन करून बोलवला, आज गोण्या कमी पडल्या, गोण्या घेऊन ये अजून. गुडे, काय करता? कांद्याची पात शेळ्यांना ना?
वाळाय घालायला लागल त्यांना.
वाळवाय लागेल का?
हा, मग तिचा घाया घालायची.
जिप्पी आले का? आवर मग पटापट गोळाव, पटकन गोळावून झाली पाहिजे, घरी जायला.
मग खातच नाही.
जिपे झाली भरून तुमचे?
मग भरतो अजून.
ए जिपे, किती किती गोळावले तुम्ही? बरेच गोण्या तुम्ही गोळावल्या. लाल गोण्या कोणाच्या? हा असे आवर रपसप भर, पटापट भरायचा. काय गाळ्यावानी भरी ते सांगा असा और पटापट. झाली का भरून?
झाली.
औषध तुमचे झाली का भरून? भरपूर पात गोळा केले. गाडी केव्हा येणार रे? भरून झाले आता. आता तेवढे बांधून घेतो गची, म्हणजे मग वाहून टाकायला मिळालं. हसू नको. मग कसे दोन छोटे गेले. आता फटाफट बांधून घेतो, म्हणजे मग पूरकल. संध्याकाळ होत चालले, परत बायांना स्वयंपाक करायला लागेल घरी. आवर पटापट आवर, परत तुम्हाला टाईम होईल स्वयंपाक करायला. बांध जरा. झाल्या आता दोन तीनच गोण्या राहिल्या बांधायच्या. ते तिकडून तेवढ्या बांधल्या, ते तिकडून भरपूर गोण्या बांधल्या. अजून इकडं हौशीन त्यान भरतात तर मग.
आमची झाली.
बरं झाले बाई, तुम्ही तिघा जण.
हा, तुम्ही दोघीचा तरी ना बरवत बा.
हा, किती गोण्या लोटायले.
आळशे, आवर ना लवकर, भरून झाल्या पाहिजे. आमच्या पाय किती गोण्या भरल्या, पाय किती हळू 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 भरी ते. एवढं वज वज भरल्या हो, परत तुम्हालाच टाईम व्हायचा. आवर पटापट भर.
काल एवढी भरली बांधा.
हाय मित्रांनो, आज बकऱ्यांना ना पात न्यायला आलतो. भरपूर पात भेटल्या आम्हाला. जवळ पा भरपूर गोण्या भरल्या. यांगून पण भरेला गोण्या. आज अशा प्रकारे आम्हाला भरपूर चारा भेटला शेळ्यांना. चला, आता जातो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.